दिले इंद्रिय हात पाय कान, डोळे मुख बोलाया वचन. बोलण्यासाठी आपल्याला वाणी दिली. आपला एवढा सुंदर आवाज असून सुद्धा आपण भोलेबाबाचे भजन करत नाही. करतो का? जर भोलेबाबांनी आपल्याला काही दिलं नसतं तर आपण या कथेमध्ये येऊन बसलो असतो का? जर आपल्याला हातपाय दिले नसते तर आपल्याला घरीच बसावं लागलं असतं. जर ऐकायला कान दिले नसते तर येऊनही काही उपयोग झाला नसता. म्हणून भोलेबाबाचे आपल्यावरती किती उपकार आहेत. ऐसा क्या काम किया मैंने तेरा, जो मेरा हाथ तूने थाम लिया. भोलेबाबाने जर आपला हात पकडला नसता तर आपण कुठल्याच कामाचे नव्हतो. अशा भोलेबाबांची आपण कथा ऐकतो आणि या कथेमध्ये चोवीस हजार श्लोक आहेत. किती? चोवीस हजार. सात संहिता आहेत. कुठल्या? विद्येश्वर संहिता, रुद्र संहिता, शतरुद्र संहिता, कोटी रुद्र संहिता, उमा संहिता, वायवीय संहिता. या कथेचं श्रवण केल्यानंतर असा कोणी मनुष्य नाही की त्याचं कल्याण होणार नाही. फक्त मन लावून या कथेचं श्रवण केलं पाहिजे. पुढे बिल्वपत्राचा महिमा सांगतात. जो मनुष्य भोले बाबाला एक बेलाचं पान दररोज अर्पण करतो त्याची कुठलीही मनोकामना पूर्ण होते. परंतु बिल्वपत्र वाहण्याचा अधिकार त्यालाच आहे ज्याने एक बेलाचं झाड लावलेलं आहे. आता तुम्ही भगवान भोले बाबाला बिल्वपत्र वाहता, वाहता की नाही आई? हा, आता कोणी कोणी मला सांगा झाड लावलेलं आहे, तुम्ही यांच्या झाडास तोडून आणता, अर्ध पुण्य तुमचं त्यांना चाललंय. जोपर्यंत तुम्ही एक बिल्वपत्राचं झाड लावत नाही तोपर्यंत दुसऱ्याच्या लावलेल्या झाडाचं बिल्वपत्र तोडण्याचा अधिकार आपल्याला नाही आहे. म्हणून प्रत्येकाने एक बिल्वपत्राचं झाड लावलं पाहिजे. दुसऱ्याच्या झेंड्यावर पंढरपूर होत नाही. म्हणून लावणार ना प्रत्येक जण, बाजारामध्ये त्याचे रोपं मिळतात.
आपल्याकडे पाच पत्ती बेल आहे, पाच पत्ती बेल आहे, पाच पत्ती बेल आहे, पाच पत्ती आपल्याकडे, चार आणि पाच पान.
वा, त्यांच्याकडे पाच पानाचं जे बेलाचं झाड असतं त्यांच्याकडे. म्हणून प्रत्येकाने बिल्व वृक्षाचे एक झाड लावलं पाहिजे. जो मनुष्य बिल्व वृक्षाचं झाड लावतो आणि त्याच्या खाली नित्य नियमाने एक दीपक प्रज्वलित करतो, दीपमाला प्रज्वलित करतो, तो दीर्घ आयुष्य होतो. त्याची प्रत्येक मनोकामना भगवान भोलेनाथ पूर्ण करतात. जर आपल्या परिसरामध्ये कुठे बिल्व वृक्षाचं झाड असेल आणि त्या झाडाला जर तुम्ही रोज दीपक लावून त्याच्या मुळाला पाणी घालता तर तुमची प्रत्येक मनोकामना पूर्ण होते. जर तुम्हाला कुठे ऑफिसला जायचंय, नवीन कार्य सुरू करायचंय, कार्य सुरू करण्याच्या अगोदर बिल्वपत्राच्या वृक्षाखाली जाऊन बिल्वपत्राला पाणी घालायचंय. पाणी घातल्यानंतर तिथे चंदन लावून पूजन करायचंय आणि पूजन केल्यानंतर दीपमाला प्रज्वलित करून बिल्वपत्राला प्रदक्षिणा करायची. एवढं केल्यानंतर असं कुठलं कार्य नाही की त्याची सिद्धी होणार नाही. प्रत्येक कार्य तुमचं पार पडेल असा बिल्वपत्राचा महिमा आहे. जर आपल्याला काही तात्काळ फल पाहिजे तर हे बिल्वपत्र आहे. एका पानाला मध लावायचंय, एका पानाला तूप लावून आणि मधल्या पानाला चंदन लावून भोले बाबाला अर्पण करायचं. तात्काळ जर फळ पाहिजे असेल तर भोले बाबाला दुसरं काही लागत नाही. तुम्ही एक लोटा जल सभी समस्या का हल, तुम्ही रोज एक लोटा जल भोले बाबाला घेऊन जाता. उद्यापासून बिल्व वृक्षाची सुद्धा एक प्रदक्षिणा करायची. आज आपले श्रोते असे शांत बसलेले दिसतात, वातावरण थंड झाले. सर्वांनी वर हात करा. काल हर संकट हर दुःख हर दारिद्र्य हर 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 महादेव शंभो.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, भोले नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय। हात वर करायचे हात. भोले बाबाचं भजन करून मुठी मुठी कर पालो से भजन करना है. शिवेश्वराय
हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय,
हर हर भोले नमः शिवाय.
जटाधराय शिव जटाधराय, हर हर भोले नमः शिवाय.
हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, नमः शिवाय,
बोलिए शंकर भगवान की. श्री शिवाय नमस्तुभ्यं. सात दिवसामध्ये एवढी बॅटरी चार्जिंग करून घ्यायची की वर्षभर केले पाहिजे, एवढं नामस्मरण करायचं. भगवान भोलेनाथाला आपण बिल्वपत्र वाहतो, आपण कसे बिल्वपत्र घेऊन जातो? तर शिवमहापुराण कथा सांगते, कोमलई बिल्वपत्र काहीही, जे कोमल बिल्वपत्र आहेत, जरगट झालेले बिल्वपत्र घेऊन नाही जायचे. कसे न्यायचे? कोमल, जास्त बारीकही नसले पाहिजे आणि जास्त मोठेही नसले पाहिजे, मध्यम साईजचे, अशा पद्धतीचे बिल्वपत्र भोले बाबाला आवडतात. मला सांगा, आपलं जर लहान लेकरू आहे त्याला आपण चपाती कशी बनवून देतो, भाकर कशी बनवून देतो? जर गाडीच्या चाकासारखी भाकर बनवून दिली, तसे भोले बाबा आहेत. भोले बाबाला सुद्धा मी तुम्हाला काल बोललो होतो, आपलं काहीतरी नातं भोले बाबासोबत तुम्ही जोडा. आपल्या घरी जर कोणी पाहुणे आले, होईल तेवढी लहान चपाती आपण करतो, करता का नाही महिला मंडळ? मग भोले बाबासाठी असे लहान लहान बिल्वपत्र आणायचे. कसे?
कोमलई बिल्वपत्रकैही, कोमल बिल्वपत्र भोले बाबाला आवडतात. असं नाही की तुम्ही वा-, मोठाले बिल्वपत्र वाहिले म्हणजे स्वीकार करणार नाही, पण जर एखाद्याला पेढा दिला तो आणखीन प्रसन्न होतो, पुरणाची पोळी खाऊ घातली तर आणखीन प्रसन्न होतो, भाजी चपातीपेक्षा पुरणाची पोळी खाऊ घातली प्रसन्न होता नाही. तसं भोले बाबाला ते बिल्वपत्र सुद्धा आवडतात, पण हे लहान बिल्वपत्र वाहिल्यानंतर भोले बाबा भोलेबाबाला आणखीन आनंद होतो. म्हणून भोले बाबाला बिल्वपत्र वाहताना कोमल बिल्वपत्र व्हायचे. काय काय मंडळींना सवय असते.